तर तुम्हाला मी खाण्याच्या पदार्थांचा सिक्वेन्स काय असावा जेवताना ते सांगतो. जेवणाची सुरुवात तुम्ही फळ किंवा ड्रायफ्रूट किंवा मिठाई किंवा स्वीट डिश जर असेल त्यांनी करा. त्याच्यानंतर तुम्ही सॅलड खा, काकडी, टोमॅटो, गाजर. त्याच्यानंतर तुम्ही मोड आलेलं कडधान्य किंवा बॉइल्ड एग वगैरे खा. त्याच्यानंतर तुम्ही पोळी, भाजी, वरण, भात हे खा. त्याच्यानंतर तुम्हाला दूध प्यायचं असेल तर दूध प्या. म्हणजे सुरुवातीला फळ आणि शेवटी दूध असा हा सिक्वेन्स आहे. सगळे पदार्थ रोज खाण्याची आवश्यकता नाही, नाहीतर उद्यापासून डायटिंग जोरदार सुरू होईल. पहिलं काम काय, मोठं ताट विकत आणायचं. मी तुम्हाला सिक्वेन्स सांगितलं आहे, मी तुम्हाला सिक्वेन्स सांगितलं आहे की तुम्ही फळ खाणार असाल तर सुरुवातीला खा, तुम्ही फळ खाणार नसाल तर सॅलडने सुरुवात करा, फळ आणि सॅलड दोन्ही खाणार नाही आहे तर स्प्राऊटने सुरुवात करा. हे सगळे पदार्थ आवश्यक आहेत असं नाही, जसं तुम्हाला जे अवेलेबल असेल ते पण सिक्वेन्स हा मेंटेन करा. त्यामुळे फळ कधी खाऊ आणि दूध कधी पिऊ याचं पण तुम्हाला उत्तर मी दिलं. तुमच्या बऱ्याचशा प्रश्नांची उत्तरं मी डाएट प्लॅनमध्ये अडचणीची उत्तरं ऑलरेडी दिली. लक्षात घ्या, वजन कमी करण्याचा कोणता शॉर्टकट नाही, कोणत्याही औषधांनी कायमस्वरूपी वजन कमी होत नाही. इंटरनेटवर ते स्लिम स्वेट बेल्ट विकतात, कुणी घेतलंय का विकत? हातवर करायची गरज नाही, असतात काही लोक. सोफ्यावर झोपायचं, I P एलची मॅच पाहायची आणि ते पट्टा बांधायचा, ते तिकडे कनेक्शन लावलं की ते धडधड धडधड हलतं, ते हललं की घाम येतो आणि तुम्ही आपल्या सुखात मॅच बघा, लेजचं पाकिट एक दोन तीन खा मस्त, आणि घाम गेला की वजन अर्धा किलो कमी, आणि पाणी पिलं की पुन्हा एक किलो जास्त. तर असा मूर्खपणाने कुठल्या वजन कमी होत नाही. तुमचं वजन तुम्हालाच कमी करायचं आहे, दुसरा कुणी कमी करू शकत नाही. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, डाएट प्लॅन सुरू केला की चार दिवसांनी मला फोन, सर चार दिवस झाले अजून काहीच नाही. अरे वजन वाढवायला तुम्हाला वीस वर्ष लागले, लग्नाच्या वेळेला पंचेचाळीस किलो, आता पंच्याहत्तर, लग्नाच्या वेळेला बावन्न, आता बहात्तर, अशी सगळ्यांची अवस्था आहे, बरोबर? मग वजन वाढायला जर वीस वर्ष लागले तर घालवायला एक वर्ष द्याल की नाही तुम्ही? ही काही जादूची कांडी थोडीच आहे काही. पण तुम्हाला महिन्यात महिन्याभरात लक्षात येईल की डायरेक्शन बरोबर आहे आपली, हलकं वाटायला लागेल, काही लोकांना वाटेल पोटाचा घेर कमी झाला, झोप यायला लागेल, उत्साह वाढेल. पण प्रत्यक्ष वजन कमी झालेलं दिसायला तुम्हाला तीन महिने लागू शकतात. आणि कुठल्याही डाएट प्लॅनचा जर इफेक्ट पाहायचा असेल तर तो तीन महिने प्रामाणिकपणे करणं आवश्यक आहे. पण तीन महिने प्रामाणिकपणे करा आणि मग त्याचा तुम्हाला इफेक्ट नक्की दिसेल. diabetes च्या पेशंटसाठी सूचना, तुम्हाला पण या डाएट प्लॅनचा फायदा होईल, पण त्यासाठी दोन तपासण्या करणं आवश्यक आहे. एकाला म्हणतो H B A one C, glycosylated haemoglobin, म्हणजे गेल्या तीन महिन्याचं ॲव्हरेज Blood Sugar आम्हाला कळतं, आणि दुसरं आहे फास्टिंग इन्शुलिन. या दोन तपासण्या करायच्या, शुगर नाही इन्शुलिन, या दोन तपासण्या करायच्या. मी नंतर नंबर देणार आहे, त्या कुठल्याही ॲडमिनला ते फोटो तुमच्या रिपोर्टचे पाठवा.
त्यांनी जर तुम्हाला सांगितलं की तुम्ही डाएट प्लॅन करा तर नक्की तुम्हाला त्याचा फायदा होईल, तुमच्या गोळ्या बंद होतील. स्वतःच्या मनाने आम्हाला न सांगता न विचारता तुम्ही जर हा डाएट प्लॅन केला diabetes च्या लोकांनी आणि चक्कर येऊन पडलात, त्याला डॉक्टर दीक्षित जबाबदार नाही, हे तुम्हाला सांगून ठेवतो. तुम्हाला डाएट प्लॅनचं मी सांगितलं की काय काय पदार्थ अलाउड आहेत, ते कोणासाठी होते, त्यांना वजन कमी करायचं आहे त्यांच्यासाठी. पण ज्यांना diabetes आणि प्री diabetes आहे ह्याच्यापैकी त्यांना मात्र दोन जेवणांच्या मध्ये फक्त तीनच पदार्थ घ्यायला परवानगी आहे. त्यांना ना नारळ पाणी अलाउड नाही, टोमॅटो अलाउड नाही, दुधाचा चहा अलाउड नाही. त्यांना पाणी, पातळ ताक आणि ग्रीन टी, ब्लॅक टी, कशातच साखर नाही, शुगर फ्री नाही. एवढा दोन डाएट प्लॅनमधला फरक आहे, तो लक्षात घ्या. या तपासण्या का करायच्या दोन्ही, H B A one C fasting insulin? कारण एच बी ए वन सीमुळे आम्हाला तुमचं तीन महिन्याचं ॲव्हरेज ग्लुकोज कळतं. पाच पॉईंट सहापर्यंत नॉर्मल आहे, पाच पॉईंट सात ते सहा पॉईंट चारला आम्ही प्री diabetes म्हणतो, सहा पॉईंट पाचच्या पुढे गेलं की त्याला diabetes म्हणतो. फास्टिंग इन्शुलिन हे उपाशीपोटी शून्याच्या जवळ असायला हवं, निदान दहाच्या खाली असायला हवं. दहाच्या वर गेलं त्याला आम्ही प्री diabetes म्हणतो. म्हणून या दोन तपासण्या करणं आवश्यक आहे की तुम्ही डाएट प्लॅन कुठला करायचा, तुम्हाला नारळ पाणी चालेल का नाही चालणार, हे या तपासण्यांवरनं कळेल. मी जे बोलतोय त्याला काही आधार आहे का? आयुर्वेदाने सांगितलंय द्वौ काल भुंजती, म्हणजे दिवसात दोन वेळा जेवावे. वेदांमध्ये असं लिहिलंय की जो दिवसातून दोनदा जेवेल त्याला उपास केल्याचं पुण्य मिळेल. आणि आपण सगळ्या गोष्टी पुण्यासाठी करतो, तर इतका सोपा मार्ग कुठला असेल पुण्य मिळवायचा? दोन वेळा जेवायचा. म्हणून तुमच्याकरता एक रिसर्च पेपर मी आणला आहे डॉक्टर मॅटसन नावाच्या सायंटिस्टचा. डॉक्टर मॅटसन हा इंटरमिटंट एनर्जी रेस्ट्रिक्शनमधला खूप मोठा दादा माणूस आहे आणि त्याचा रिसर्च हा फार नावाजलेला आहे. त्यांनी अभ्यास केला किती वेळा खायचं आणि कधी खायचं याचा आरोग्यावर काय परिणाम होतो. सगळं वाचत नाही पण महत्त्वाचं वाचतो. डॉक्टर मॅटसन असं म्हणतो, the most common eating pattern in modern societies, three meals plus snacks every day, is abnormal from an evolutionary perspective. काय म्हणतो मॅटसन की उत्क्रांतीच्या दृष्टीने जर बघायला गेलं तर सध्या प्रचलित असलेलं तीनदा जेवणे आणि एकदा नाश्ता करणे हे अनैसर्गिक आहे असं मॅटसन सांगतो. मग काय म्हणजे मॅटसन सांगतात दोनदा जेवा, जिचकार सांगतात दोनदा जेवतात, दीक्षित सांगतात दोनदा जेवा, आयुर्वेद तेच सांगतो, जैनिझम तेच सांगतं, एवढंच काय आपले संत तेच सांगतात. तुम्हाला माहिती असेल, एकदा जेवतो तो योगी, दोनदा जेवतो तो भोगी आणि तीनदा जेवतो तो संतोष. उगीच लेक्चर घेतला आपण.
बेळगावच्या लोकांना आधीच माहिती आहे. मग सगळं सांगून ठेवलंय, संतांनी सांगून ठेवलंय, आपण विसरलो, एवढी फक्त गोष्ट आहे. आता एक महत्त्वाचा, diabetes च्या पेशंटचा, प्री diabetes च्या लोकांचा अभ्यास केला, अमेरिकेतला अभ्यास आहे, जागतिक आरोग्य संघटनेने त्याला मान्यता दिली, त्याचे रिसर्च पेपर पब्लिश झाले. काय अभ्यास केला? तीन हजार दोनशे चौतीस प्री diabetes चे लोक घेतले. प्री diabetes म्हणजे काय? काळजी घेतली तर नॉर्मल होतील, काळजी नाही घेतली तर डायबिटिक होतील. एका ग्रुपला काय सांगितलं की हे मेटफॉर्मिन नावाचं औषध तुम्ही घ्या, आणि दुसऱ्या ग्रुपला सांगितलं की तुम्हाला औषध देणार नाही, तुम्ही काय करा, व्यायाम करा आणि आहारावर नियंत्रण ठेवा. आणि त्यांचं लक्ष ठेवलं की यांना किती लोकांना diabetes होतो नंतर. असं लक्षात आलं की ज्या लोकांनी मेटफॉर्मिन औषध घेतलं त्यांच्यामध्ये diabetes होण्याचं प्रमाण अठ्ठेचाळीस टक्के कमी झालं, आणि ज्या लोकांनी जीवनशैली बदलली त्याच्यामध्ये साठ टक्के प्रमाण कमी झालं diabetes होण्याचं. म्हणजे जास्त परिणामकारक काय आहे? जीवनशैली बदल हा जास्त परिणामकारक आहे, असं जागतिक संशोधन तुम्हाला सांगतं. हे काही कोणी एकटे दुकट्या माणसाचं संशोधन नाही आहे, हे जागतिक आरोग्य संघटनेने मान्य केलेलं संशोधन आहे. पण मग तुम्ही जेव्हा डॉक्टरांकडे जाता तेव्हा तुम्हाला डॉक्टर गोळ्या औषधांचा भडीमार का करतात, हा प्रश्न तुम्ही आता डॉक्टरांना विचारायला हवा. किंवा असं आम्ही ऐकलं बुवा की जागतिक आरोग्य संघटनेने असं म्हटलेलं आहे की जीवनशैली बदल महत्त्वाचा आहे, मग गोळ्या कशाला देता? भुकेविषयी लक्षात घ्या, भूक ही मानसिक असते आणि मेंदूमध्ये भूक आणि तहान याची केंद्र जवळ असतात, त्याच्यामुळे मेंदूला कन्फ्युजन होतं. म्हणून जेव्हा केव्हा तुम्हाला असं वाटेल की भूक लागली आहे तेव्हा आधी ग्लासभर पाणी प्या. तुमच्या लक्षात येईल नव्याण्णव टक्के वेळा की ती तहानच होती, भूक नव्हती. भुकेपेक्षा न नेहमी कमी खा, भुकी तो सदा सुखी असं म्हटलेलं आहे. आणि लॉंगेविटीविषयी जेवढे काही रिसर्च झाले, दीर्घायुष्य लोक का होतात याचं संशोधन झालं, त्याचा निष्कर्ष एवढाच आहे की दीर्घायुष्य असणाऱ्या लोकांमध्ये दोन क्वालिटीज आहेत. एक, ते कमी खातात आणि दुसरं त्यांच्या आयुष्यामध्ये नियमितपणा आहे. ते काही काजू बदाम खात नाहीत, ते काही तेलतूप खात नाहीत, पण नियमितपणा मात्र आयुष्यामध्ये आहे. या दोनच गोष्टी आहेत, अजून तिसरी गोष्ट सापडलेली नाही.